नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्रीला कोणत्या मंत्राचा जप करावा जेणेकरून तुमची मनोभावना पूर्ण होईल आणि महाशिवरात्री पूजा मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येईल. महाशिवरात्रीला अवघे काही दिवसच बाकी आहे. भगवान शंकराचे भक्त महाशिवरात्रीची आवर्जून वाट पाहत असतात. महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीला काशी आणि देशभरातील विविध ठिकाणी मनोभावे शिव पार्वतीची पालखी काढण्यात येते. महाशिवरात्रीला पूजा केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वतीची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच वैवाहिक जीवनात गोडी बनून राहते. तसेच महाशिवरात्रीला व्रत केल्यास तरुणींना अपेक्षित वर प्राप्त होतो. तरुणींच्या वैवाहिक आयुष्यात सुख नांदते. या निमित्ताने महाशिवरात्रीला महादेवाची पूजा करताना कोणत्या मंत्राचा जप करणं अधिक लाभदायक ठरतं हे जाणून घेऊया. तसेच महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्ताबाबत देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पंचांगानुसार फाल्गुनमधील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला सव्वीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरुवात होईल, तर चतुर्दशी समापन सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी होईल. तर महाशिवरात्रीचा व्रत सत्तावीस फेब्रुवारीला उपवासाचे पदार्थ खाऊन पूर्ण केला जाईल. सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटं ते सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटं ही वेळ व्रत पूर्ण करण्यासाठी उत्तम ठरेल. दरम्यान महादेवाची पूजा करताना नक्की कोणत्या मंत्राचा जप करावा याबाबत अनेकांमध्ये संभ्रम आहेत. मात्र पूजा करताना कोणत्या मंत्राचा जप करायला हवा हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिला मंत्र आहे कर्पूर गौरन करुणावतारन संसार सारम भुजेंद्र हारम सदा बसंत हृदयारविंदे भवन भवानी सहित नमामी. दुसरा मंत्र आहे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनम मृत्युमुक्षीय महामृतात. तिसरा मंत्र आहे ओम महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्न शिव प्रचोदयात. चौथा मंत्र आहे ओम पार्वती पतये नमः. पाचवा मंत्र आहे ओम नमः शिवाय.